कोथिंबीर वडी तर प्रत्येकजण करतातच, पण कोथिंबीरीच्या भजी कधी करून पाहिल्यात का? नसेल केली तर नक्की रेसिपी ट्राय करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, आज करायच्यात आपल्याला कोथिंबीरीच्या भजी. पावसाळ्यात 3 ते 4 वेळा भज्यांचा बेत प्रत्येकाच्या घरात होत असतो. तर त्यावेळेस आपण कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी हे नॉर्मल सगळेच करत असतो. पण अशा पद्धतीची कोथिंबीर भजी करून बघा तुम्ही, कोथिंबीरीच्या वडीचा फ्लेवर पण येतो आणि कुरकुरीत अशा कोथिंबीर भाज्या होतात. तर बघा, त्यासाठी आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये करायचं आहे ते ठरवायचं आहे. तर जितकी आपण कोथिंबीर घेऊ तितकंच आपल्याला कांदा घ्यायचा आहे. तर सुरुवातीला ना मी 3 कांदे चिरून घेतलेले आहेत. साधारण 1 बाऊल भरून हा कांदा झालेला आहे. तर बघा, कांदा माझा चिरून झालेला आहे व्यवस्थित. एका भांड्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. कांदा चिरून झाला आहे. आता कोथिंबीर बघा, मुठीत बसेल इतकी कोथिंबीर होती, ती स्वच्छ अशी धुवून घेतली. आणि कधीही कोथिंबीरीचा कोणताही पदार्थ करताना कोथिंबीर हिरवीगार आणि ताजी लसलुशीत पाहिजे, कारण तिचा जो फ्लेवर असतो ना तो प्रत्येक पदार्थामध्ये आपल्याला येत असतो. अगदी रोजच्या जेवणामध्ये कोथिंबीरीचा भरपूर असा वापर होत असतो आणि त्याच्यामुळे खूप छान चव येते. तशीच या भाज्यांना पण कोथिंबीरीमुळे खूप छान चव येणार आहे. तर बघा, आता आपली कोथिंबीर पण चिरून झाली आहे. साधारण 1 बाऊल कांदा आहे तर 1 बाऊल चिरलेली कोथिंबीर आहे असं प्रमाण ठेवायचं. थोडंसं अजून तुम्ही जास्तही करू शकता, पण त्याच्यामुळे काय होईल, कुरकुरीत होणार नाही जर प्रमाण जास्त केलं तर. तर आता बघा, मिरची पावडर टाकली आहे, हळद पावडर टाकली आहे, धनाजिरा मसाला टाकला आहे, हिंग टाकायचं आहे आणि ओवा टाकला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता याच्या आधीच्या मी 2 भज्यांच्या रेसिपी टाकल्यात, त्याच्यामध्ये हिरवं वाटण करून कशी भजी करायची ना ते टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये मी लाल तिखट टाकून केलेलं आहे. तर बेसन पीठ साधारण जवळजवळ आपल्याला पाऊण बाऊल लागणार आहे. हे 6 चमचे मी घेतलेले आहेत, म्हणजे एक बाऊल कांदा, 1 बाऊल कोथिंबीर बारीक चिरलेली आणि पाऊण बाऊल बेसन पीठ असं प्रमाण घ्यायचं आहे. पण तरीसुद्धा हे सगळं मिश्रण मिक्स करताना आपल्याला अंदाजानुसार घ्यायचं आहे. आता बघा, मला कुरकुरीत भजी पाहिजे कोथिंबीरीची, त्यासाठी मला काय करायचं आहे, कमी बेसन पीठ घ्यायचं आहे, तरच त्या भज्या आपल्या कुरकुरीत होतील. जर मी बेसन पीठ जास्त वाढवलं तर मग त्याच्यामध्ये सोडा टाकून मऊ भजीचा प्रकार होईल तो, किंवा स्पंजी भजी अशा होणार आहेत. तर आपल्याला कुरकुरीत करायच्यात म्हणून मी बेसन पिठाचं प्रमाण कमी ठेवलं आहे. तर तळणीसाठी तेल टाकून घ्यायचं आपल्याला गरजेनुसार किती लागतं आहे ते. आणि अशा पद्धतीने बघा, तेल गरम झालेलं असल्यावर व्यवस्थित अशा या भजी सोडून घ्यायच्यात. अगदी कांदा आणि वरची कोथिंबीर ती क्रिस्पी होते. मी तुम्हाला दाखवते पण व्हिडिओमध्ये भजी किती क्रिस्पी झाल्यात ते.
आणि जर आपल्याला मऊ भजी करायची तर थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आणि बेसन पिठाचं प्रमाण वाढवायचं. सेम मिश्रणामध्ये मऊ भजी पण खूप छान टेस्टी लागतात, आपल्या आवडीनुसार आपल्याला करायचे. तर भज्यांमध्ये खूप सारे व्हेरिएशन आहेत. पुढे पुढे जाऊन मी तुम्हाला अजून वेगवेगळ्या भज्यांचे प्रकार दाखवायचा प्रयत्न करीन. तर बघा, सुरुवातीला फास्ट गॅसवर आणि नंतर मीडियम गॅस करायचा आहे, जेणेकरून ही कोथिंबीर अगदी वरची जळली गेली पाहिजे नाही, कारण कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाकलेली आहे आपण. तर ती अगदी फास्ट गॅसवर जळून जाऊ नये म्हणून आपण त्याला मीडियम गॅसवर काढून घ्यायच्यात भजी. पाहू शकता कढईतलं तेल पण अगदी कमी झालेलं नाही आहे एक घाणा मी काढल्यानंतर, म्हणजे खूप जास्त तेल पण खेचत नाही आहे भजी, अगदी व्यवस्थित अशा क्रिस्पी होत आहेत. आणि हिरवीगार अशी कोथिंबीर कशी दिसते भज्यांमध्ये ते पण बघा तुम्ही. अगदी तांबूस कलर, अगदी लालसर कलर येऊन द्यायचा आणि मग काढायची, तरच याचा क्रिस्पीनेस तुम्हाला येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी 3 स्टेजमध्ये ही कोथिंबीर भजी काढून घेतलेली आहे आणि अगदी कुरकुरीत अशी कोथिंबीरीची भजी तयार झालेली आहे. आवाज पाहू शकता तुम्ही. आणि एक भजी फोडून पण दाखवते. बघा, आतून मऊसूत अशी झालेली आहे, वरून कुरकुरीत अशी ही भजी खूप टेस्टी झाली होती. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा. Thank you.